नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय भरती दोन हजार पंचवीस लिपिक, शिपाई व हमाल या पदांकरिता काही महत्त्वपूर्ण प्रश्न आज आपण कव्हर करणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघावयास मिळतील. तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग बघूया पहिला प्रश्न. बास्केटबॉल खेळात केल्या जाणाऱ्या बचावाबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? बचावाबाबत बास्केटबॉलमध्ये दोन विधानं तुम्हाला दिले आणि त्यापैकी योग्य विधान कोणतं आहे असं तुम्हाला विचारलेलं. बघा, पहिलं विधान काय म्हणतं? मॅन टू मॅन डिफेन्स सहसा विशिष्ट आक्रमक खेळाडू विरुद्ध बचावकर्त्याशी जुळण्यासाठी नियुक्त केले जातात. त्यानंतर दुसरं विधान आहे, झोन डिफेन्समध्ये कोर्टवरील विशिष्ट क्षेत्राचे रक्षण करण्यासाठी बचावकर्त्याला नियुक्त केले जाते. म्हणजे दोन विधानापैकी योग्य विधान तुम्हाला ओळखायचे. विधाने बास्केटबॉल खेळाबद्दल. पर्याय काय दिले पहा, एक आणि दोन हे दोन्ही बरोबर आहे, केवळ दुसरं विधान बरोबर आहे, केवळ पहिलं विधान बरोबर आहे, किंवा केवळ किंवा एक किंवा दोन यापैकी एकही विधान बरोबर नाही. काय उत्तर असेल याचं? प्रश्न तुम्ही वाचला, योग्य उत्तर असेल याचं पर्याय नंबर एक. एक आणि दोन हे दोन्ही विधानं काय आहे या खेळाबद्दल बरोबर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. सोळाशे पंचावन्नमध्ये डॅडॅश यांनी पहिल्यांदा पेशी शोधल्या. सोळाशे पंचावन्नमध्ये सोळाशे पंचावन्नमध्ये पहिल्यांदा पेशी शोधल्या. कोण डॉक्टर आहे ते? Robert Brown, Robert Hooke, Leeuwenhoek का पोर्किजे? योग्य उत्तर काय असेल? सोळाशे पंचावन्नमध्ये रॉबर्ट हुक यांनी काय केले? पहिल्यांदा पेशी शोधलेले आहे. म्हणून याचं योग्य उत्तर काय? पर्याय नंबर दोन. मित्रांनो, तुम्हाला जर मुंबई उच्च न्यायालय भरती यामध्ये झालेल्या प्रश्नपत्रिका लिपिक तसेच शिपाई व हमाल या पदासाठी दोन हजार अठरा पासून परीक्षेमध्ये वारंवार विचारण्यात आलेले प्रश्न याची दीड हजार प्रश्नाची पी डी एफ आपल्याकडे अवेलेबल आहे आणि तिची किंमत फक्त पन्नास रुपये म्हणजेच पन्नास रुपयामध्ये अवेलेबल आहे. व्हॉट्सअपवर दिलेल्या नंबरवर फोनपे किंवा गुगल पे करायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा. पाचच मिनिटाच्या आत तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल आणि याचा फायदा येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला शंभर टक्के नक्कीच होणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मगधचा राज्यकर्ता अजातशत्रू आणि बुद्ध यांच्यातील संभाषणाचे वर्णन खालीलपैकी कोणते पिटक करते?
पिटक तुम्हाला दिले तीन, सुतपिटक, विनयपिटक आणि अभिधम्म पिटक. मगधचा राज्यकर्ता अजातशत्रू आणि बुद्ध यांच्यातील संवादाचे वर्णन. पर्याय पहा काय? केवळ एक आणि दोन, केवळ दोन आणि तीन, केवळ तीन आणि केवळ एक. म्हणजे कशामध्ये वर्णन यांचं? पर्याय नंबर चार, केवळ एक याच्यामध्ये यांचं संभाषणाचं वर्णन केलेलं आहे, म्हणजे सुत्त पिटक. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोण हे राजाजी म्हणून लोकप्रिय होते व त्यांनी एकोणीसशे शेहेचाळीसच्या अंतरिम सरकारचे सदस्य म्हणून काम केले व ते स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते? कोण आहे ते की ज्यांना राजाजी म्हणून लोकप्रियता होती, एकोणीसशे शेहेचाळीसच्या अंतरिम सरकारचे सदस्य होते आणि स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते? बऱ्याच वेळेस हा प्रश्न येऊन गेलेला आहे. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर तीन, सी राजगोपालाचारी हे पहिले गव्हर्नर जनरल होते. याच्यावरूनच आपण समजून घ्यायचं की राजाजी त्यांनाच म्हटलं जात होतं आणि एकोणीसशे शेहेचाळीसच्या अंतरिम सरकारचे ते काय होते? सदस्यसुद्धा राहिले होते. पुढचा प्रश्न आपण बघूया. रामायणाबद्दल पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? रामायणाबद्दल पुढीलपैकी कोणतं विधान योग्य आहे? बघा, रामायणाला शास्त्रीय संस्कृतमधील सर्वश्रेष्ठ साहित्य म्हणून मानलं जातं व त्याचे लेखक वाल्मिकी हे आदिकवी म्हणून ओळखले जातात. हे पहिलं विधान आहे. त्यानंतर दुसरं विधान काय पहा, रामायण हे श्रीराम यांचे जीवनचरित्र आहे व त्यात चोवीस हजार ओळी आहेत. पर्याय पहा काय दिलेले तुम्हाला, एक आणि दोन दोन्ही बरोबर आहे, एक आणि दोन यापैकी एकही बरोबर नाही, फक्त एक बरोबर आहे किंवा फक्त दोन बरोबर आहे. काय उत्तर असेल? पर्याय नंबर एक, एक आणि दोन दोन्ही बरोबर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. हिमालयात सर्वात बाह्य रांगेला काय म्हणतात? महाभारत, धौलाधर, पीर पंजाल, शिवालिक. हिमालयाच्या सर्वात बाह्य रांगेला काय म्हटलं जाईल? योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर चार, शिवालिक. हिमालयाच्या सर्वात बाह्य रांगेला काय म्हणतात? तर शिवालिक असं म्हटलं जातं. ययाती या प्रसिद्ध मराठी कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? ययाती या प्रसिद्ध मराठी कादंबरीचे लेखक तुम्हाला विचारलेले. पर्याय तुम्हाला दिले पु ल देशपांडे, वि स खांडेकर, शिवाजी सावंत, कुसुमाग्रज. काय उत्तर येईल? पर्याय नंबर दोन, वि स खांडेकर हे या कादंबरीचे काय आहेत? लेखक आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची औपचारिक स्थापना कोलकात्यामध्ये कोणत्या तारखेला केलेली आहे? तारीख तुम्हाला विचारलेली. रामकृष्ण मिशनची औपचारिक स्थापना कोणत्या तारखेला केलेली आहे? बघा, पर्याय काय दिले तुम्हाला? पंधरा ऑगस्ट अठराशे शहाण्णव, एक मे अठराशे सत्त्याण्णव, बारा जानेवारी अठराशे अठ्ठ्याण्णव, पाच एप्रिल अठराशे पंच्याण्णव. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर दोन, एक मे अठराशे सत्त्याण्णव रोजी कोलकाता या ठिकाणी काय रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंदांनी. पुढचा प्रश्न आपण बघूया. दांडी यात्रा म्हणून ओळखला जाणारा मिठाचा सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाला? मिठाचा सत्याग्रह कोणत्या वर्षी सुरू झालेला आहे? बघा पर्याय काय दिले तुम्हाला? एकोणीसशे एकोणावीस, एकोणीसशे बावीस, एकोणीसशे तीस आणि एकोणीसशे बेचाळीस. तर मिठाचा सत्याग्रह कोणत्या साली झालेला आहे? पर्याय नंबर तीन या प्रश्नाचे योग्य आणि अचूक उत्तर येईल एकोणीसशे तीसमध्ये. पुढचा प्रश्न पहा काय आहे? भारतीय संविधानाच्या सातव्या अनुसूचीमध्ये किती याद्या आहेत? संविधानाच्या सातव्या अनुसूचीमध्ये किती याद्या आहेत? दोन, तीन, चार, पाच. काय योग्य उत्तर येईल? पर्याय नंबर दोन. भारतीय संविधानाच्या सातव्या अनुसूचीमध्ये किती याद्या आहेत? तीन याद्या आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. ब्रँड फायनान्सच्या दोन हजार पंचवीसच्या यादीनुसार खालीलपैकी कोणता भारतीय ब्रँड तीस अब्ज डॉलरचे मूल्य ओलांडणारा पहिला ब्रँड ठरला आहे? पहिला ब्रँड ठरलेला आहे तीस अब्ज डॉलरचे मूल्य ओलांडणारा. बघा पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला? Infosys, H D F C group, Tata group आणि अदानी ग्रुप. काय योग्य उत्तर असेल याचं? पर्याय नंबर तीन, टाटा ग्रुप हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे? महाराष्ट्र प्रादेशिक आणि नगर नियोजन कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? नगर नियोजन कायदा, महाराष्ट्र प्रादेशिक आणि नगर नियोजन कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? एकोणीसशे साठ, एकोणीसशे सहासष्ट, एकोणीसशे एकोणसत्तर, एकोणीसशे सत्तर. काय उत्तर असेल? पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. एकोणीसशे सहासष्टमध्ये काय महाराष्ट्र प्रादेशिक आणि नगर नियोजन कायदा लागू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न पहा काय आहे? संगणक नेटवर्किंगमध्ये I P ॲड्रेसमधील I पीचा अर्थ काय आहे? संगणक नेटवर्क आहे त्याच्यामधला जो I P address आहे यामधील आय पीचा अर्थ काय आहे? बघा, internet program, internet protocol, internet process, information path. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर दोन, इंटरनेट प्रोटोकॉल. I पीचा अर्थ काय आहे? Internet protocol. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या भारतीय शहराला ईशान्य भारताचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते? कोणत्या भारतीय शहराला ईशान्य भारताचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते? शिलाँग, गुवाहाटी, इम्फाळा, आगरताळा. काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर पर्याय नंबर दोन, गुवाहाटी या शहराला काय ईशान्य भारताचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. बालेवाडी स्टेडियम खालीलपैकी कोणत्या शहरात स्थित आहे? बालेवाडी स्टेडियम कोणत्या शहरामध्ये स्थित असेल? नागपूर, पुणे, मुंबई, अहमदनगर. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर दोन, पुणे या शहरामध्ये हे बालेवाडी स्टेडियम काय आहे? स्थित आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात पेंच व्याघ्र प्रकल्प आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये पेंच व्याघ्र प्रकल्प आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. चंद्रपूर, नागपूर, अमरावती, भंडारा असे पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहेत. योग्य उत्तर काय करायचं आपल्याला द्यायचं होतं. काय असेल योग्य उत्तर? पर्याय नंबर दोन, महाराष्ट्रातील नागपूर या जिल्ह्यामध्ये पेंच व्याघ्र प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळाचे पोलीस महासंचालक डी जी पी आणि व्यवस्था हे पद कोण भूषवत आहे? वीरेंद्र सक्सेना, अजय कुमार वर्मा, राजवर्धन किंवा कैसर खालिद. काय योग्य उत्तर आहे? ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे डी जी पी आणि एम डी. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, राजवर्धन हे भूषवित आहेत. पुढचा प्रश्न पहा. जवाहरलाल नेहरूंनी त्यांचे प्रसिद्ध पुस्तक the discovery of India कोणत्या किल्ल्यातील तुरुंगात असताना लिहिलेलं आहे? कोणत्या किल्ल्यातील तुरुंगात असताना लिहिलेलं आहे? बघा, दौलताबाद किल्ला, अहिल्यानगर किल्ला, आग्रा किल्ला, लाल किल्ला. काय योग्य उत्तर आहे? पर्याय नंबर दोन, अहिल्यानगर किल्ला या तुरुंगामध्ये असताना डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मिजियांग आंतरराष्ट्रीय अधिवेशन आणि प्रदर्शन केंद्रात नुकत्याच झालेल्या एस सी ओ राष्ट्रप्रमुखाच्या परिषदेच्या पंचवीसव्या बैठकीचे अध्यक्षस्थान खालीलपैकी कोणी भूषविले? बघा, Putin, Xi Jinping, Narendra Modi, Kassym Jomart Tokayev. काय उत्तर असेल? पर्याय नंबर दोन, शी जिनपिंग यांनी काय राष्ट्रप्रमुखाच्या परिषदेच्या पंचवीसव्या बैठकीचे अध्यक्षस्थान भूषविलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता ब्रिटिशकालीन भारताचे अंतिम व्हाईसरॉय म्हणून नियुक्त केले गेले आणि नंतर ते स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल बनले? Lord Wavell, Lord Mountbatten, C Rajagopalachari, Lord Linlithgow. काय उत्तर असेल याचं? पर्याय नंबर दोन, लॉर्ड माउंटबॅटन हा जो आहे काय अंतिम व्हायसराय आणि स्वतंत्र भारताचा पहिला गव्हर्नर बनलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे.
तर भेटूया अशीच महत्त्वाची प्रश्नपत्रिका घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.